देवेंद्र भुयार यांनी महिलांच्याबद्दल बोलताना एक वादग्रस्त विधान केलं. चांगली मुलगी तुमच्यासारख्याला भेटणार नाही, ती नोकरीवाल्यांना मिळते. मात्र 2 नंबरची डोंबडी मुलगी ही पानटपरीवाल्याला आणि किराणा दुकानदाराला मिळते, असं वक्तव्य भुयार यांनी केलं. त्यांच्या विधानामुळे वाद पेटण्याची शक्यता आहे. दरम्यान या वक्तव्याचा यशोमती ठाकूर यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला आहे.
पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते.
ती संसार चालवत असते. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी असं आपण म्हणत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हे शब्द आहेत. तुम्ही जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करून राहिले, तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले, म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे.